नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel वरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पशुसंवर्धन योजनेअंतर्गत एक महत्त्वाची माहिती बघितलेली आहोत की लाभार्थी पात्र यादी ही कधी तयार होणार आहे किंवा त्याची तारीख काय आहे, तसेच या योजनेअंतर्गत बंधपत्राचा नमुना कशा प्रकारचा असेल किंवा बंधपत्राचा नमुना हा का देण्यात येणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही ह्या पशुसंवर्धन विभागाचा पोर्टल पाहत असाल. या पोर्टलच्या माध्यमातून आपण जी काही महत्त्वाची माहिती आहे ती पाहणार आहोत. या पोर्टलवरती जर तुम्हाला यायचं असेल तर त्याची मी जी काही लिंक असेल ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही या पोर्टलवरती येऊ शकता. तर मित्रांनो, इथे महा BMS असं दिसत असेल, याच्यावरती ती इथे समोर 3 डॉट आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि वेळापत्रक पाहायचं आहे. वेळापत्रक का पाहायचं आहे की या योजनेअंतर्गत वेळोवेळी जे काही तारीख ही अपडेट करण्यात येत होती, म्हणजे जे काही लाभार्थ्यांनी फॉर्म भरला होता आणि या अंतर्गत त्यांना मेसेज आलेलं होतं की कागदपत्रे अपलोड करा. कागदपत्रे अपलोड केल्याच्या नंतर काही कागदपत्रे जर त्रुटीमध्ये आली असेल, कदाचित काही ब्लर किंवा कदाचित काही डॉक्युमेंट तुमचे ब्लर झाले असतील, तर त्यांना SMS किंवा त्यांना तारीख देण्यात आली होती की एकतर 6 जुलै 2025 किंवा 8 जुलै 2025 अंतर्गत लाभार्थीमार्फत कागदपत्रातील त्रुटी पूर्तता आणि जी काही लास्ट तारीख होती ती कागदपत्रे अंतिम पडताळणी 9 जुलै 2025 ते 11 जुलै 2025 ही देण्यात आली होती. म्हणजे तुमचा एखादा कागदपत्र हा ब्लर झाला असेल किंवा बरोबर अपलोड झाला नसेल तर तो कागदपत्र तुम्हाला परत अपलोड करण्यासाठी ही तारीख निश्चित करण्यात आलेली होती. आणि त्याच्यानंतर जी काही राखीव असणार आहे ती 12 जुलै 2025 असेल. आणि त्याच्यानंतर जे काही अंतिम लाभार्थी पात्रता यादी आहे, जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांची यादी ही 13 जुलै 2025 रोजी प्रकाशित करण्यात येणार आहे. कुठे तर तुमच्या पंचायत समितीमध्ये जायचं आहे आणि तिथे ती यादी लावण्यात येईल. जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांची यादी ही पंचायत समितीमध्ये लावण्यात येणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला कदाचित SMS वगैरे आला नाही किंवा काही त्रुटी आल्या तर त्या अनुषंगाने तुम्हाला ती माहिती समजत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 13 जुलै 2025 अंतर्गत पंचायत समितीमध्ये जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांची यादी तिथे लावण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुमची निवड झाली, निवड झाल्याच्या नंतर तुम्हाला बंधपत्राचा नमुना द्यायचा आहे. तर बंधपत्राचा नमुन्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या मुख्य पृष्ठावरती यायचं आहे. इथे आल्यानंतर खाली यायचं आहे.
इथे खाली यायचं आहे मित्रांनो, स्क्रोल करत करत खाली यायचे, ते बंधपत्राचा नमुना डाउनलोड करायच्यावरती क्लिक करून तुम्हाला तो बंधपत्राचा नमुना डाउनलोड करून घ्यायचा आहे. तसं तर मी तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. बंधपत्राचा नमुना कशा प्रकारचा आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे अशा प्रकारचं PDF आहे बंधपत्राचा, तर आपण ते पाहणारच आहोत. तर पाहत असाल मित्रांनो, अशा प्रकारचा हा महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग व्यक्तिगत लाभ योजना निवड करण्यात आलेल्या लाभार्थ्याकडून घ्यावयाचा बंधनपत्राचा नमुना. जर तुमची या पशुसंवर्धन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी म्हणून निवड झाली तर तुम्हाला बंधपत्राचा काय नमुना द्यायचा आहे. या अंतर्गत जे काही श्रीमती असेल, कुमारी, त्याच्यानंतर राहणार तालुका, जिल्हा आणि प्रतिज्ञापूर्वक व तसेच आज दिनांक हे तुम्हाला या फॉर्ममध्ये मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, इथे साक्षीदाराची स्वाक्षरी आणि नाव, तसेच लाभार्थ्याची स्वाक्षरी व पूर्ण पत्ता आणि लाभार्थ्याचे नाव व पूर्ण पत्ता, त्याच्यानंतर पशुधन विकास अधिकारी विस्तार पंचायत समिती जे काही तुमचा तालुका असेल, जिल्हा असेल, ते संपूर्ण माहिती फिलअप करायची आहे आणि हे बंधपत्राचा नमुना तुम्हाला त्यांना द्यायचा आहे मित्रांनो. म्हणजे 2-3 दिवसच बाकी आहे. आज तारीख आहे 11 आणि याच अंतर्गत 13 जुलै 2025 अंतर्गत जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांची निवडही करण्यात येणार आहे. तर एक अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण पशुसंवर्धन विभागाची बघितलेली आहोत की वेळोवेळी हे तारीख अपडेट करण्यात आलेल्या होत्या, परंतु आता याच्या अंतर्गत कोणती तारीख अपडेट न करता 13 जुलै 2025 अंतर्गत जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांची पात्र यादीही लावण्यात येणार आहे मित्रांनो. तर एक अशा प्रकारचा महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघितलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.